रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे, व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण गणपती बाप्पासाठी बनवले आहे मोदक. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आहे आणि खूप छान अशी मस्त रेसिपी आहे. खूप चविष्ट आणि खूप छान असे मस्त आपल्याला मोदक तयार होतात. गणपती बाप्पाला मी इथे भोग लावलेला आहे. तर बघू शकते किती छान असे मस्त आपल्याला गव्हाच्या पिठाचे मोदक तयार झालेले आहे आणि खूप छान अशी मस्त आपल्याला रेसिपी झाली. मोदक बघा किती छान असे मस्त फुललेले आहेत. तर इथे बघू शकता किती छान असे मस्त लेयर्स आलेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि गव्हाच्या पिठापासून मोदक कसे बनवायचे ते आज आपण बघूया. एकदम लेयर्सवाले खूप छान असे मस्त लेयर्स आलेले आहे. नारळ किसून घेतलेला आहे. एक वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे आहे, अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. जाड रवा असतो तो रवा घेतलेला आहे, बारीक घेतला तरीही काही हरकत नाहीये. आता आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. पीठ मळून घेऊ आधी. पीठ आणि रवा चाळून घेऊया. रवा आणि पीठ छान चाळून घेतलेलं आहे. 2 चमचे आपल्याला गावरान तूप घालून घ्यायचं. गरम केलेलं तूप आहे एकदम कडकडीत. आणि रव्याला छान पीठ तूप आपण चोळून घेऊया. 1 चिमूट मीठ घालून घेऊया. पिठाचा छान गोळा होईपर्यंत तूप पिठाला छान लावून घ्यायचं. पिठाला छान तूप लावून झालेलं आहे. छान गोळा तयार होतो. अशा पद्धतीने मुटकळा तयार व्हायला पाहिजे. तर मुटकळा तयार झाला. आता लगेच थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ निब्बर असं मळून घ्यायचं आहे. घट्टसर मळायचं. पाणी थोडं थोडंच घालू. छान पिठाचा गोळा तयार झालेला आहे. झाकून ठेवूया 5-1 मिनिटं. कढई गरम करायला ठेवलेली आहे. गॅस चालू केलेला आहे. 2 चमचे गावरान तूप घालून घेऊया. गूळ घालून घेऊया. खोबरं पण लगेच घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊ. 1 चमचा वेलची पूड घालून घेतलेली आहे. वेलची पूड घरीच बनवून ठेवलेली आहे. गूळ खोबरं छान मिक्स झालेलं आहे. काढून घेऊया. गॅस बंद करूया. अशा पद्धतीने वेलची पूड बनवून ठेवली तर कधी पण पटकन हाताखाली वापरता येते. एका डिशमध्ये थंड करून घेऊया. पीठ छान भिजलेले आहे. 5-1 मिनिटं छान असे मस्त झालेले आहे. एका वाटीमध्ये साठा तयार करून घेऊया. 2 चमचे गावरान तूप घ्यायचे आहे. थोडंसं गव्हाचं पीठ घेतलंय. मैदा असेल तर मैदा घेतला तरीही चालेल. छान मिक्स करून घेऊया. पीठ छान भिजलेलं आहे. लाटून घेऊया. थोडंसं तेलाचा हात लावून पीठ पुन्हा छान असं मळून घेऊया. अशा पद्धतीने छान पीठ मळून घ्यायचे आहे आणि 3 गोळे तयार करून घेऊया. एक एक पोळी लाटून घेऊया.
तिन्ही पण पोळ्या आपल्याला लाटून झालेल्या आहेत. छान अशा मस्त गोल लाटून घ्यायच्या, त्याच्यावरती साटा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सगळीकडे साटा लावून घ्यायचा आहे. थोडंसं कोरडं पीठ घेऊन छान फिरकवून घ्यायचं आहे. दुसरी पोळी ठेवून द्यायची. दुसऱ्या पोळीला पण छान साटा लावून घ्यायचा आहे. दुसऱ्या पोळीला पण छान साटा लावल्यानंतर थोडंसं पीठ फिरकवून घ्यायचं. तिसरी आता लाटण्याने थोडीशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची. 3 पोळ्यांची आपण एक मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. वरतून आपल्याला साटा लावून घ्यायचा आहे. वरतून पुन्हा थोडंसं पीठ फिरकून घ्यायचं आहे. वरतून पीठ फिरकवल्यानंतर रोल तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने रोल तयार करून घेऊया. रोल आपल्याला अशा पद्धतीने लांबलचक थोडंसं बनवून घ्यायचं आहे. इकडे जरा थोडंसं ढिलसर असतं ते जरा थोडंसं अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. तोंड मिळले जातील. आता चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊया. आता चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊया अशा पद्धतीने. तर ह्या ज्या लाट्या बनवल्या त्या थोड्या वेळ झाकून ठेवून देऊया. इथे खोबऱ्याचा आपल्याला सांजोरा तयार आहे. छोटे छोटे लाडू तयार करून घेऊया अशा पद्धतीने. इथे सर्व खोबऱ्याचे लाडू तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला गोळे तयार झालेले तेवढ्याप्रमाणेच आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहे. म्हणजे जेवढे लाट्या झाल्या आहेत तेवढ्यामध्ये पूर्णपणे छान असं मस्त बसून जाईल. एक लाटी घ्यायची, छान मस्त दाबून घेऊया आणि अशी पद्धतीने लाटून घेऊया. एक गोळा याच्यामध्ये ठेवून छान मस्त बंद करून घेऊया. अशा पद्धतीने सर्व मोदक बनवून घेऊया. असे मोदक सर्व बनवून घेऊया. सर्व मोदक आपल्याला बनवून झालेले आहे. तेल गरम करून लगेचच तळून घेणार आहोत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, गॅस चालू केलेला आहे. तेल पण छान मस्त गरम होत आहे. तेल छान गरम झालेलं आहे. जेवढे बसतील तेवढे मोदक घालून घेऊया. छान मस्त तळले जातात ते खालीवर करून घेऊया अशा पद्धतीने. खालची बाजू बघा किती छान अशी मस्त आहे.
चमच्याने हलवत राहायचे. तेल जास्त असेल तर हलवायची गरज नाही, मी कमी तेल टाकलेलं आहे त्याच्यामुळे हलवावं लागतं. छान असे मस्त तळून झालेले काढून घेऊया. बघू शकता किती छान मस्त आपल्याला इथे मोदक तयार झालेले आहे. रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की कमेंट करून कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा. आता दुसरे पण आपण असेच तळून घेऊया. गॅस कमी ठेवायचं आहे दुसऱ्यांदी. सर्व मोदक छान असे मस्त तळून झालेले आहे, काढून घेऊया. गॅस बंद करूया आता. मोदकची रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्कीच मला कमेंट करून कळवा. तुम्हाला एक मी मोदक सुद्धा फोडून दाखवते, गरमच आहे. तर बघू शकता किती छान असे आपल्याला इथे मोदक तयार झालेले आहे. लेयर्स बघा किती छान असे मस्त आलेले आहे मोदकला. तर बघू शकता किती छान मोदकला लेयर आलेली आहे. तर आपण गणपती बाप्पाला नैवेद्य देऊन घेऊया. तर इथे आपल्याला मोदक झालेले आहे. कसे वाटते कसे नाही नक्की मला कमेंट करून कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशा पद्धतीने मोदक नक्की बनवून बघा. धन्यवाद.